अपक्ष उमेदवार संदीप मानकर यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात दाखल केला उमेदवारी अर्ज. प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना संदीप मानकर यांचे तगडे आवाहन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे ज्ञानपंख 24 न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट थेट छत्रपती संभाजीनगर येथून. लोकसभेची रणधुमाळी अवघ्या देशात मोठ्या उत्साहात सुरू असताना छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून आता एक नवीन चेहरा आपले नशीब आजमावून पाहत आहे. पत्रकार तथा सामाजिक चळवळीत अत्यंत अग्रेसर असणारे मातंग एकता आंदोलनाचे जिल्हा अध्यक्ष संदीप मानकर यांनी दिनांक 25 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे आपले जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भडकल गेट येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जिल्हाधिकार्यालयापर्यंत त्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करीत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यास अभिवादन करून आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. सामान्य जनतेच्या विकासाचे राजकारण सोडून राजकीय मंडळी आपल्या स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारत असल्याने त्यांनी आपली विश्वासार्हता गमावली आहे. शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी हे भीषण प्रश्न समोर असताना यावर राजकीय पुढाऱ्यांनी अगदी कानाडोळा केला आहे. म्हणून या सर्व प्रश्नांना हाती घेऊन जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीच मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करीत असून मतदार राज्यांनी सुद्धा प्रस्थापित पक्षांच्या राजकीय पुढाऱ्यांच्या आमिषाला बळी न पडता विकास कामे करणाऱ्यांनाच निवडून देऊन लोकशाही बळकट करावी असे आवाहन सुद्धा अपक्ष उमेदवार संदीप मानकर यांनी जनतेला केले आहे. संदीप मानकर यांनी उभे केले प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांसमोर तगडे आवाहन. आजपर्यंत लोकशाहीच्या या मंदिरात प्रस्थापित पक्षांनीच आपली मक्तेदारी समजून शोषित, पीडित, वंचित घटकांना प्रवेश दिला नाही. केवळ त्याच निवडणूक काळात दारू, मटण, पैसे असे आमिष दाखवून मते लुटण्याचे काम यांनी केले आहे. म्हणून मी आता या निवडणुकीत प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी व सर्वसामान्य लोकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. नक्कीच माझ्या उमेदवारीमुळे प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांच्या भुवया उंचावल्या असून मतदार नक्कीच मला मतदान करून निवडणुकीत निवडून आणतील असा आत्मविश्वास देखील संदीप मानकर यांनी ज्ञानपंख 24 न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 न्यूज.